महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
माजी मंत्री आणि आमदार यांनी जन आशीर्वाद यात्रेदरम्यान निलंगा मतदारसंघातील विविध गावांमध्ये सभा व बैठका घेतल्या. या दौऱ्यात त्यांनी मतदारांशी संवाद साधत विकास कामांचा आढावा घेतला आणि महायुतीला पाठिंबा देण्याचे आवाहन केले. ते म्हणाले की सलग 10 वर्षाच्या अथक प्रयत्नांमुळे मतदारसंघात विकासाची गंगा वाहती आहे. महिला सन्मान, शेतकरी हित, युवक कल्याण, वृद्धांना आधार, आरोग्य सुविधा आणि शिक्षण क्षेत्रात सरकारने सकारात्मक निर्णय घेतले आहेत. येणाऱ्या निवडणुकीत महायुतीच्या विजयासाठी एकजुटीने मतदान करणे गरजेचे असल्याचे त्यांनी नमूद केले. सभांमध्ये मतदारसंघातील विविध विकास कामे व लोककल्याणकारी योजनांचा लाभ सर्वांना मिळत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. मतदारसंघाच्या प्रगतीसाठी निधीची कमतरता पडू दिली नाही आणि भविष्यातही विकास प्रक्रियेवर भर दिला जाईल, असे ते म्हणाले. मतदारसंघाच्या स्वाभिमानासाठी आणि सकारात्मक बदलांसाठी 20 तारखेला कमळ चिन्हाला मतदान करण्याचे आवाहन त्यांनी केले. यावेळी स्थानिक नेते व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी नईम खतीब, निलंगा, लातूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.